असताना एखादी तंबाखूची पुडी जर रस्त्यावर पडलेली दिसली तर त्याच्यावर जर ते चित्र आपण लांबून पाहिलं तर आपल्यासारख्या संवेदनशील माणसाचा जीव घाबरतो की तंबाखू खाल्ल्यानंतर जर तोंडाच्या परिस्थिती अशी होत असेल तर लोक का खातात? किंवा सिगारेटच्या पाकिटावर लहानपणापासून आपण वाचत आलेलं आहे की cigarette smoking is injurious to health. याचा अर्थ या सगळ्या गोष्टींचे परिणाम आपल्याला लहानपणापासून माहीत असताना सुद्धा आज जे देशासमोर जे भयावह चित्र उभं राहिलेलं आहे ते अत्यंत भयावह आहे. त्याचं कारण असं आहे की इथे इंग्रजी साहित्याचे दोन प्राध्यापक बसलेले आहेत, सरदार सर आहेत आणि भोगे सर आहेत. इंग्रजीमध्ये एक साहित्यामध्ये एक चांगली टर्म आहे, ती टर्म आहे willing suspension of disbelief. Willing suspension of disbelief म्हणजे काय, की आपल्याला एखाद्या गोष्टीचे परिणाम माहीत असताना सुद्धा आपण जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. आणि हे काय करत असतो, त्याला संस्कृतमध्ये एक चांगला शब्द आहे तो म्हणजे मिथ्या समर्थन किंवा वृथा समर्थन. म्हणजे आपण काय करतो की खोट्या गोष्टींचं समर्थन करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दारूचं व्यसन केल्यानंतर खूप लोक असे आहेत की ते लिव्हरच्या आजाराने मरत आहेत, बऱ्याच लोकांना ऍक्सिडेंटला सामोरे जाऊन मरावं लागतंय. पण असं असताना सुद्धा व्यसनाधीनचं प्रमाण का वाढते आहे? कारण आपण वृथा समर्थन करतो. आपण काय करतो की एखादा 25 वर्षाचा तरुण हा दारूच्या व्यसनाने त्याचे लिव्हर खराब होऊन तो मेलेला आहे याकडे दुर्लक्ष करून एखादा 80 वर्षाचा माणूस जर दारू पिऊन जगत असेल तर आपण त्याच्याकडे लक्ष देतो की बघा हा 80 वर्षाचा आहे तरी दारू पितोय, मग त्याला काही झालं नाही. म्हणजेच काय की आपण वृथा समर्थन करतो, आपण मिथ्या समर्थन करतो आहे. पण आपल्याला हे कळतं की तो एखादा असा असू शकतो, पण मात्र असे कितीतरी तरुण आहेत की जे आता तुम्ही जर WHO चा जर आकडा बघितला, म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जर आकडा बघितला तर 2,60,000 व्यक्ती हे अल्कोहोलिकने, केवळ फक्त अल्कोहोलिकने मरत आहेत. त्यातले 1 लाख लोक हे ऍक्सिडेंटल डेथ मध्ये सापडत आहेत आणि त्यातले 30,000 लोक हे कॅन्सरने मरत आहेत. म्हणजे दारू पिल्यानंतर, फक्त दारू सांगतोय मी तुम्हाला की फक्त दारू पिल्यानंतर 30,000 लोकांना दरवर्षी कॅन्सरने मरत आहेत आणि 1 लाख लोक हे अपघाताचे बळी होत आहेत. म्हणजे गीताताईंनी आपल्याला सांगितलं की मनुष्य जीवन हे खूप सुंदर आहे, पण आपण याला कुठल्या वळणावर घेऊन चाललेलो आहोत की दारू पिऊन जर आपण अपघात करत असू आणि त्यांनी सांगितलं की स्वतःचा जर जीव जातो पण शिवाय आपण त्यांच्यासोबत इतरांचे सुद्धा जीव घेतो आहे. मित्रांनो, जर तुम्ही इंडिया आणि चायना या दोन कंट्रीजमध्ये जर तुलना केली तर असं म्हणतात की इंडियामध्ये 32% लोक हे व्यसनाधीन आहेत, जिथे की चायनामध्ये फक्त 16% आहे. म्हणजे आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तुम्ही तर आज देशामध्ये जेवढे राज्य आहेत त्या राज्यांमध्ये दारू पिऊन ऍक्सिडेंटल डेथ मध्ये महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकावरचं राज्य आलेला आहे. मग यामध्ये जर आपण एवढं पुढे जात असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव आपलं कुठलंच नाहीये. तुम्ही कुठलाही एखादा गुटखा खाणारा व्यक्ती जर कुठल्या हॉटेलवर बसलेला असेल किंवा कुठल्या एखाद्या ठिकाणी बसलेला असेल, अर्ध्या तासानंतर त्या बघा, असा सडा टाकून ठेवलेला असतो, इतकी घाण त्या बाजूला त्याने पसरवली असते. <clears throat> म्हणजेच काय की आपण आपलाही विचार करत नाही आणि पर्यावरणाचा विचार करत नाही आणि आपण कुठे बसलेलो आहोत, महाविद्यालयामध्ये बसलेलो याची सुद्धा भान आपल्याला. आपण आपल्या घरात थुंकणार आहोत का असं? मी बाहेर पाहतो त्या लॉनच्या बाजूला एखादा जर कुठला तरी गुटखा खाणारा व्यक्ती तिथे पूर्ण बसलेला असेल तर त्याचा परिसराचा जो काही 3 बाय 3चा परिसर असतो हा पूर्ण त्या गुटख्याच्या त्या थुंकीने तिथे रंगलेला असतो. इतकी घाण आपण आपल्या या व्यसनाने इतरांमध्ये पसरवत असतो. आणि असं असताना जर समजा आपल्याकडून जर इतरांचं नुकसान होत असेल, आपलं तर होते, तर याचा अर्थ आपल्याला इतरांचं नुकसान करण्याचा काहीही अधिकार नाही आहे. मित्रांनो, सिगारेट स्मोकिंग बद्दल एक फॅक्ट तुम्हाला माहिती असेल की सिगारेट स्मोकिंग मध्ये दोन प्रमुख घटक आहेत. एक म्हणजे ऍक्टिव्ह स्मोकर आणि दुसरं म्हणजे पॅसिव्ह स्मोकर. ऍक्टिव्ह स्मोकर म्हणजे जो स्वतः सिगारेट ओढतो तो, आणि पॅसिव्ह स्मोकर म्हणजे जो त्याच्या शेजारी बसलेला असतो तो. आणि विज्ञान असं सांगते की सिगारेटच्या धुरामध्ये म्हणजे ऍक्टिव्ह स्मोकरपेक्षा पॅसिव्ह स्मोकरला जास्त त्रास होतो. म्हणजे त्याच्या शेजारी बसलेला जो माणूस असेल, ज्याच्या अंगावर तो धूर उडत असेल, त्याला जास्त इजा होते सिगारेट ओढणाऱ्यांपेक्षा. म्हणजे आपण स्वतः तर स्वतःला इजा करून घेतोच आहे, पण इतरांना सुद्धा इजा करून घेतो आहे. असं असताना आपल्याला इतरांचं जीवन हे दुःखी करण्याचा काहीही अधिकार नाही आहे. तुम्हाला चांगलं जीवन मिळालेलं आहे, तुम्ही चांगल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कितीतरी वेळा तुम्ही न्यूज पेपरमध्ये किंवा टीव्हीवर बातम्या ऐकत असाल की साधं <clears throat> म्हणजे प्रवास करत असताना एसटीच्या खिडकीमधून किंवा रेल्वेच्या खिडकीमधून काही लोक ज्यावेळेस धूम्रपान करतात आणि ती माचीची काडी आहे ती बाहेर फेकतात, त्यानंतर जंगलाला ओणवे पेटलेले तुम्ही पाहिलेले असतील, जंगलाला आगी लागलेले तुम्ही पाहिले असतील, जे कोणी विचार नाही घेत नाही. म्हणजे इतके अनर्थ जर आपल्या व्यसनाधीनतेने होत असतील, ज्याचा परिणाम स्वतःच्या जीवनावर होत असेल, इतरांच्या जीवनावर होत असेल, देशाच्या पर्यावरणावर होत असेल, देशांच्या सगळ्या लोकांवर होत असेल, तर अशा गोष्टींपासून आपण परावृत्त राहिलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, असं म्हटलं जाते की जेवढी व्यसनाधीनता या देशामध्ये केली जाते त्याच्यामध्ये 15 ते 29 या वयोगटातील लोक सर्वात जास्त आहे, म्हणजे याच्यातले सर्वात जास्त विद्यार्थी आहे. आणि दुर्दैवाने मला सांगायचं वाटते की यामध्ये जे अनालिसिस बाहेर आलेलं आहे त्यामध्ये 38% पुरुष आहेत आणि 20% महिला. म्हणजे महिलांचं सुद्धा व्यसनाधीनतेचं प्रमाण कुठल्या स्तराला गेलेलं आहे, जे भारतासारख्या सुसंस्कृत देशातलं एक उदाहरण आहे. आणि त्यातही जर तरुणांच्या बाबतीत जर तुम्ही विचार केला तर 12% तरुण विद्यार्थी व्यसनाधीनतेला आहारी गेलेले आहे आणि 6% मुली सुद्धा याला आहारी गेलेल्या आहे. म्हणजे एवढं प्रमाण याच्यामध्ये आता वाढत चाललेलं आहे. गेल्या काही महिन्यातल्या पुण्यातल्या एका मेडिकल कॉलेजच्या महिला वसतिगृहाची तपासणी केली असता अधिकाधिक दारूच्या बॉटल्स तिथे सापडलेल्या होतात. हे दुर्दैव आपल्या देशाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आईवडिलांनी आपल्याला जो जन्म दिलेला आहे, त्याचा सार्थ उपयोग करणं आपलं कर्तव्य आहे. एक चांगला उपयोग करून एक चांगला नागरिक बनणं गरजेचं आहे. आपण जर इतरांच्या कामात येत नसेल तर काही हरकत नाही, पण स्वतःचं जीवन मात्र सुंदर तुम्हाला जगता आलं पाहिजे. हा संदेश या नशामुक्त अभियानाच्या अंतर्गत आपल्यापर्यंत पोहोचवणं हे सगळं देशाने ठरवलेलं आहे. आणि या आपल्या या अभियानासाठी आपल्याच शहरातील प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाचे सर्व संचालक मंडळ आणि त्यामध्ये सहभागी असलेल्या सर्व सदस्यांनी आपल्याला जे सहकार्य केलं, आपल्याला जे शपथ दिली, आपल्याला जे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि पुन्हा आपल्या एकदा सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी सांगितलं की आपण सगळे नशामुक्त आहोतच, कारण की आपण त्या संस्कृतीपासून आपण आणखी कोसो दूर आहोत, जी पुण्या मुंबईची अगदी म्हणजे वाया गेलेली संस्कृती आहे. तुम्ही जे सगळे टीव्हीवर बघत असतात, त्याच्यापासून पण आपण खरोखर लांब आहोत. म्हणून आपलं आयुर्मान जे आहे हे नक्कीच पुण्या मुंबईच्या लोकांपेक्षा 30 वर्षांनी जास्त राहणार आहे, याच्याबद्दल काही शंका नाही. तर असेच निरोगी राहा, निरोगी जगा, अशी मी मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.